N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नंदुरबारमध्ये मूक मोर्चाला अनपेक्षित वळण, तोडफोड, गोंधळ, परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी पोलिसांचा हस्तक्षेप. बंजारा समाजाच्या आरक्षण मागणीविरोधात आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा. चोरीच्या पाच मोटारसायकली shahada पोलिसांच्या ताब्यात. मन्सुरी पिंजारी समाजात गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. चिंचपाडा ग्रामस्थांचा एल्गार, रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर बंद करण्याचा डाव हाणून पाडला. अज्ञात वाहनाच्या धडकेत ग्रामपंचायत सदस्य दिनकर वसावे ठार, परिसरात शोककळा. आता सविस्तर बातम्या. जय वळवी या तरुणाच्या मृत्यूच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मूक मोर्चाला अनपेक्षित वळण लागले. मोर्चा शांततेत पार पडल्यानंतर काही उपद्रव्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ उभ्या वाहनांची तोडफोड केली व दगडफेक केली. अचानक निर्माण झालेल्या गोंधळामुळे नागरिकांत धावपळ उडाली. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता पाहून पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि अश्रुधुराचा वापर करून जमावाला तितरबितर केले. या घटनेत एक पोलीस अधिकारी, एक कर्मचारी आणि एका सामाजिक कार्यकर्ता यांना दुखापत झाली असल्याची माहिती मिळाली आहे. पुढील अप्रिय घटना टाळण्यासाठी शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार. काही दिवसापूर्वी एक आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मर्डर मर्डरच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाडी होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनासुद्धा आता डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रका प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आतासुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्यांना हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैरप्र गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची प कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
बंजारा समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणात सामावून घेण्याच्या मागणीविरोधात shahada शहरात आदिवासी समाजाने जन आक्रोश मोर्चा काढला. बिरसा मुंडा स्मारकापासून सुरुवात झालेल्या या मोर्चाने शहरातील प्रमुख मार्गावरून जात विविध समाज पुरुषांना अभिवादन केले. मोर्चात मोठ्या संख्येने आदिवासी संघटना, नेते व कार्यकर्ते सहभागी झाले होते. आदिवासींच्या आरक्षण हक्कावर गदा येऊ नये यासाठी हा मोर्चा काढण्यात आल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले. मोर्चातून सरकारला स्पष्ट संदेश देण्यात आला की गैर आदिवासी समाजाला आदिवासींच्या आरक्षण हक्कांवर डल्ला मारू दिला जाणार नाही. संविधानाने दिलेले आरक्षण टिकवण्यासाठी हा जन आक्रोश असल्याचे नेत्यांनी ठासून सांगितले.
आपल्या आदिवासी समाजामध्ये इतर समाजाची घुसखोरी, बनावट दाखले घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घुसखोरी होते. त्या विरोधात देखील आपल्या समाजाचे या जिल्ह्याचे माजी मंत्री आदरणीय के सी पाडवी साहेब असतील, माजी मंत्री पद्मा गवळी साहेब असतील, सुहास नाईक असतील, इतर जे काही सर्व ह्या जिल्ह्यातले जे आदिवासी समाजाचे राजकीय सामाजिक नेते आहेत ते आदिवासी संघटना आणि सर्व लोकांनी हायकोर्टापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत त्या ठिकाणी आपली बाजू भक्कमपणे मांडलेली आहे. हायकोर्टाने देखील सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या बाजूनेच निकाल दिलेला आहे. असं होत नाही म्हणून आत्ता वेगळ्या पद्धतीने आपल्या समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासी आणि दलित समाजाला संविधानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. त्याची चौकट एवढी मजबूत आहे की ती कोणीही बदलू शकत नाही, कोणी तोडू शकत नाही. अशा चौकटीत आपल्याला त्यांनी ठेवलेलं आहे, ते कदापि शक्य नाही. परंतु काही दिवसापूर्वीच जे काही हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून की हैदराबाद गॅजेटमध्ये देखील काही समाजांना त्या ठिकाणी आरक्षण असं म्हटलं आहे, परंतु त्या गोष्टी तथ्यहीन आहे. त्या गॅजेटमध्ये ज्या पद्धतीने मराठा समाजाने गॅजेटची त्या ठिकाणी अंमलबजावणी व्हावी अशी मागणी केली आणि त्याच टायमाला गॅजेटचा पूर्ण अभ्यास करून आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक कमिटी स्थापन करण्यात आली. त्या कमिटीचे अध्यक्ष मराठा समाजाचे आदरणीय विखे पाटील साहेबांना नेमण्यात आलं. त्यांनीही त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे, काल बघा आज देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या गॅझेटचा आणि कुठल्याही आरक्षणाचा काही संबंध नाही, तर आपल्या आदिवासी आणि दलित समाजाचा संबंधच येत नाही. तर त्या ठिकाणी आपल्या आरक्षणामध्ये कोणी शिरकाव करेल, कोणी घुसखोरी करेल, कोणाला दिलं जाईल. जोपर्यंत देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आहे, भक्कमपणे आदिवासी समाजाच्या पाठीमागे आहे. आपण अजिबात विचार करू नये की मोदी साहेब ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाज आहे त्या त्या ठिकाणी मोदी साहेबांनी घरकुलं, तुम्ही बघा दोन हजार चौदा पासून किती मोठ्या प्रमाणात घरकुलं दिले. आज आपल्या समाजाची लोक पक्क्या घरामध्ये राहायला लागले, खेडोपाड्या वाड्या वस्त्या सर्व ठिकाणी राहायला लागले. सर्वांना घरापर्यंत पाणी पोचवणं, वीज पोचवणं हे सुरू केलेलं साहेबांनी, ते भक्कमपणे आपल्या पाठीमागे आहे. आणि शासन, मी काही दिवसापूर्वीच हे जेव्हा या ठिकाणी गॅजेटचा आधार घेत काही समाजांनी आदिवासी समाजामध्ये आम्हाला आरक्षण द्यावं अशी मागणी केल्यानंतर मी स्वतः माझं पत्र तयार करून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय आणि आदिवासी विकास मंत्री महोदय यांना पत्र सादर केलं. त्यांना स्पष्ट इशारा दिलेला आहे की आमचं आरक्षण हे संविधानाने दिलेलं आहे, त्याच्यात कोणालाही हस्तक्षेप करू देऊ नये शासनाने, अन्यथा आदिवासी सर्व विसरून एक आदिवासी समाजाचा नागरिक म्हणून मी समाजाच्या पाठीमागे उभं राहीन.
Bureau report, N D T news. Shahada पोलिसांनी चोरी गेलेल्या तब्बल पाच मोटारसायकली हस्तगत करून मोठी कामगिरी केली आहे. सोनवद येथून एका दुचाकीची झालेली चोरी उघडीस आणत पोलिसांनी akkalkuwa तालुक्यातील एका तरुणाला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने इतरही मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. त्याच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सोनवद शेतातून आणखी चार दुचाकी जप्त केल्या. एकूण एक लाख एकोणावीस हजार रुपये किमतीच्या पाच मोटारसायकली हस्तगत करण्यात shahada पोलिसांना यश आले आहे. ही कारवाई गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली. यामुळे shahada पोलिसांचे कौतुक होत आहे. Bureau report, N D T news. Nandurbar जिल्हा मन्सुरी पिंजारी सामाजिक व शैक्षणिक संस्थेतर्फे समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व बक्षीस वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात दहावी, बारावी तसेच पदवी व व्यावसायिक शिक्षणात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. Doctor, engineer, I T professions अशा विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांना गौरवून त्यांना शैक्षणिक भविष्यासाठी मार्गदर्शनही करण्यात आले. समाजातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना करिअरविषयक मोलाचे मार्गदर्शन मिळाले. जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून आलेले विद्यार्थी, पालक व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. Bureau report, N D T news.
नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावात रेल्वे प्रशासनाने गेट क्रमांक चौऱ्याहत्तर कायमस्वरूपी बंद करण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने गेटवर धडक देत हा डाव हाणून पाडला. या निर्णयाविरोधात ग्रामस्थांचा प्रचंड आक्रोश व्यक्त झाला. गावातील हजारो नागरिक, शाळकरी मुले, रुग्ण व व्यापारी यांच्यासाठी हा गेट जीवनवाहिनीप्रमाणेच महत्त्वाचा असल्याने ग्रामस्थांनी गेट बंद करण्याचा निर्णय अन्यायकारक ठरवला. या आंदोलनामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस निरीक्षक अभिजित पाटील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मध्यस्थी करत रेल्वे प्रशासनाने काम तात्पुरते स्थगित केले. ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिला की पर्यायी मार्ग न देता गेट बंद करण्याचा निर्णय घेतल्यास तीव्र जनआंदोलन उभे करू. Bureau report, N D T news. Navapur तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर बोदवड फाट्याजवळील वळणावर झालेल्या भीषण अपघातात बरडू ग्रामपंचायतीचे सदस्य दिनकर हेमू वसावे यांचा जागीच मृत्यू झाला. मंगळवारी दुपारी मोटारसायकलवरून घरी जात असताना अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. डोक्याला व पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर नातेवाईक व ग्रामस्थ घटनास्थळी धावले आणि परिसरात हळहळ पसरली. दरम्यान विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू आहे. नातेवाईकांनी आरोपीला तातडीने अटक करण्याची मागणी केली आहे. दरम्यान विसरवाडी खांडबारा नंदुरबार मार्गावरील वाढते अपघात हे गंभीर चिंतेचा विषय बनले असून धोकादायक वळणांवर गतिरोधक बसवावेत व रस्त्यांची दुरुस्ती करावी अशीही स्थानिकांची जोरदार मागणी आहे. Bureau report, N D T news.